नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
मालेगावनंतर मनमाडमध्ये अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार, नराधमाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. नाशिकच्या मनमाड शहरात अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. एका 64 वर्षीय व्यक्तीने 7 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना मनमाडमध्ये घडली. या प्रकरणी पोलिसांनी 64 वर्षीय नराधमाला अटक केली असून बाबा भागवत असं या अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध ऍट्रॉसिटी आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास DYSP Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड पोलीस करीत आहेत. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
Manmad police स्टेशनला 938/25 ऍट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या बालकाच्या सोबत हे कृत्य घडलेलं आहे, 7 वर्षाच्या मुलासोबत. यातील जो आरोपी आहे तो 64 वर्षे वयाचा ग्रस्त आहे. त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जी मुलं कोणी कपडे घेऊन यायचे इस्त्री करण्यासाठी, तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे, त्यांना जवळ घेणे, अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे, अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. त्या टीमने तिथं त्याचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहे. IO म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, जाबजबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे. जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे.